आपण पाणीपुरी बनवायला सुरुवात करूया. म्हणून आपण 4-5 प्रकारचे बटाटे घेतलेले, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, मग पाणीपुरी बनवू. बटाटे बाफायला टाकलेले आहेत आणि गोड पाणी बनवण्यासाठी चिंच. आपण 2 मिरच्या घेतलेल्या आहेत तिखट पाणीसाठी, पुदिना पाला घेतलेला आहे, हे बघा आल्याचा तुकडा आहे, कोथिंबीर आहे. याच्याने खूप चविष्ट तिखट पाणी तयार होतं. आता आपण मिक्सरच्या साहाय्याने फिरवूया. पाणीपुरीचं पाणी बनवण्यासाठी आपण 2 मिरच्या घेतलेल्या आहेत. हे 4 पुरी आहेत आपल्या हाताने फिरवू. चवीनुसार आता नमकचा वापर करूया. नमक पण म्हणतात, मीठ पण म्हणतात. आता पाणी घालूया. आपलं तिखट पाणी तयार झालेलं आहे. बघा कसं वाटलं. आपण जे मिक्सरच्या साहाय्याने फिरवलं होतं ना चिंचेचं पाणी, ते आता तिखट पाणीमध्ये मिक्सर करूया. आपले बटाटे चाललेले आहेत. त्याच्यानंतर बारीक चिरलेले कांदे आहेत, बारीक चिरलेले मस्त कोथिंबीर आहे. मग याच्यानंतर आपण रगडा बनवूया. कोण बटाट्याची भाजी पण बनवू शकतो. आम्ही याला रगडाचा वापर केलेला आहे. आपण पाणीपुरीसाठी तिखट पाणी बनवण्यासाठी 2 मिरच्या घेतलेल्या आहे, आल्याचं तुकडं, कोथिंबीर आणि पुदिनाचा. तर रगडा बनवण्यासाठी आपण मीठचा वापर नाही केला होता, म्हणून आता चवीनुसार मीठ घालू. एक साईडला लगेच पाणीपुरी तळून. कमी वरती आता फुल फुल गॅस केल्याने झटपट होतो पाणीपुरी. आपली पाणीपुरी रेडी झालेली आहे. हे बघा, तिखट पाणी गोड पाणी मिक्स केलेले आहे. हा रगडा बनवलेला आहे आपण. तुम्ही बटाट्याची भाजी पण बनवू शकता, बटाटे पाणीपुरीमध्ये टाकण्यासाठी बटाट्याचे मिश्रण पण बनवू शकता तुमच्या पद्धतीने. आमच्या पद्धतीने आम्ही रगडा बनवलेला आहे. मग आमची पाणीपुरी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघायला विसरू नका, लाईक करायला विसरा, पण व्हिडिओ बघायला नका विसरा. बाय.